आम्हाला माहिती मिळाल्यानुसार गजानन ॲग्रो हे करोडी टोल नाक्यानजदीक छत्रपती संभाजीनगरमध्ये एक FCIचं एक गोडाऊन आहे. त्या गोडाऊनमध्ये FCIचा माल सायफन ऑफ करून तो पॉलिश करून पोत्यामध्ये भरून मार्केटमध्ये विकला जात होता अशी आम्हाला माहिती मिळाली होती. त्यानुसार आम्ही इथे पोहोचलो तेव्हा इथे राईस मिलमध्ये महाराष्ट्र शासनाचे छापलेले असे पोते आणि तसेच पंजाब गव्हर्नमेंट इकडे आपण बघत असाल असे छापलेले पोते इथे त्या राईस मिलमध्ये राईस पॉलिश करून तो नवीन बॅगमध्ये भरून त्या मार्केट सील करून तो बाहेर विकला जात होता मार्केटमध्ये. त्याचबरोबर आपण इथे बघत असाल की हे प्रीमिक्स महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं जे आहे पोषण आहारसाठी महाराष्ट्र शासनाचं महिला व बाल विकास विभागाचं 6 ते 3 वर्ष वयोगटातील मुलांसाठी तसेच हे महिलांसाठी गरोदर महिला व स्तनदा माता किशोरवयीन मुलींकरिता जे फूड सप्लिमेंट आहे ते आम्हाला इथे आढळलेलं आहे, जे not for sale आहे आणि हे प्रायव्हेट गोडाऊनमध्ये आम्हाला इथं आढळलेलं आहे.
गरोदर मातांचा. बरं, किती जणांना ताब्यात घेण्यात आलं आणि माल किती असेल असा अंदाज येतो?
इथे काम करणारे सर्व जे कामगार होते ते मजूर आणि इथे जो सुपरवायझर होता तो, तसेच गोडाऊनचा मालक आहे सध्या इथे त्यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील चौकशी चालू आहे.
मजूर. सर, माल किती टन होता अंदाजे?
माल किती असायला पाहिजे?
माल टन आम्ही तो मोजलेला नाही आहे, तो आता आमचा स्टाफ येईल ते सील करून डिस्ट्रिक्ट सप्लाय ऑफिसर कलेक्टर साहेब यांना माहिती दिलेली आहे. आमचे वरिष्ठ श्री प्रवीण पवार साहेब यांना सुद्धा आम्ही माहिती दिलेली आहे. पुढील तपास करत आहोत.
काय काय आढळलं, कशी झाली कारवाई आणि काय सांगा?
आम्हाला माहिती मिळाल्यानुसार गजानन ॲग्रो हे करोडी टोल नाक्यानजदीक छत्रपती संभाजीनगरमध्ये एक FCIचं एक गोडाऊन आहे. त्या गोडाऊनमध्ये FCIचा माल सायफन ऑफ करून तो पॉलिश करून पोत्यामध्ये भरून मार्केटमध्ये विकला जात होता अशी आम्हाला माहिती मिळाली होती. त्यानुसार आम्ही इथं पोहोचलो तेव्हा इथे राईस मिलमध्ये महाराष्ट्र शासनाचे छापलेले असे पोते आणि तसेच पंजाब गव्हर्नमेंट इकडे आपण बघत असाल असे छापलेले पोते इथे त्या राईस मिलमध्ये राईस पॉलिश करून तो नवीन बॅगमध्ये भरून त्या मार्केट सील करून तो बाहेर विकला जात होता मार्केटमध्ये. त्याचबरोबर आपण इथे बघत असाल की हे प्रीमिक्स महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं जे आहे पोषण आहारसाठी महाराष्ट्र शासनाचं महिला व बाल विकास विभागाचं 6 ते 3 वर्ष वयोगटातील मुलांसाठी तसेच हे महिलांसाठी गरोदर महिला व स्तनदा माता किशोरवयीन मुलींकरिता जे फूड सप्लिमेंट आहे ते आम्हाला इथे आढळलेलं आहे, जे not for sale आहे आणि हे प्रायव्हेट गोडाऊनमध्ये आम्हाला इथं आढळलेलं आहे.
गरोदर मातांचा. बरं, किती जणांना ताब्यात घेण्यात आलं आणि माल किती असेल असा अंदाज येतोय?
इथे काम करणारे सर्व जे कामगार होते ते मजूर आणि इथे जो सुपरवायझर होता तो, तसेच गोडाऊनचा मालक हे सध्या इथे त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील चौकशी चालू आहे.
मजूर.
सर, माल किती टन होता अंदाजे?
माल किती असायला पाहिजे?
माल टन आम्ही तो मोजलेला नाही आहे, तो आता आमचा स्टाफ येईल, ते सील करून डिस्ट्रिक्ट सप्लाय ऑफिसर कलेक्टर साहेब यांना माहिती दिलेली आहे. आमचे वरिष्ठ श्री प्रवीण पवार साहेब यांनासुद्धा आम्ही माहिती दिलेली आहे. पुढील तपास करत आहोत.
कामगाराव्यतिरिक्त काही मालकांना वगैरे ताब्यात घेण्यात आले का?
आम्ही कारवाई करून वेळ झाला आहे, आता पुढची तपास करून आम्ही पुढचा तपास करून
सुरू आहे.
सुरू करून जे कोणी असतील त्यांना आम्ही ताब्यात घेऊ.
वेगवेगळ्या राज्यातला तांदूळ आहेत ते म्हणजे.
महाराष्ट्र पंजाब गव्हर्नमेंटचा तांदूळ आणि महाराष्ट्र शासनाच्या पोत्यांमधला तांदूळ आम्हाला सध्या आढळलेला आहे. प्रथम दर्शना असं दिसत आहे. पुढील तपासात जे काही निष्पन्न होईल त्यावर आम्ही कारवाई करू.
ओके.